भारतीय जनता पार्टीच देवेंद्र जय बोल आज आपल्या मते मध्ये देवेंद्र कोटे साहेब यांनी बहुमताने निवडून आल्याबद्दल सगळीकडे आनंदाचा उत्सव निर्माण करण्यात आलेला आहे यासाठी सगळे जण एक होऊन हिच्या पुढे बी बीजेपी ला साथ दिला पाहिजे आणि सगळीकडे आनंदाचा वास्तव चालू आहे कुठं काही नाही सगळीकडे एकदम आनंद आणि जय श्रीरामचा नाराज एकदम चांगल्या पद्धतीनं घोषित करण्यात आलेला आहे आणि बोला बाळासाहेब आता या पुढे तुम्ही सोलापूर मध्ये आपले देवेंद्र दादा यांना मोठ्या प्रमाणात बहुमत भेटल्यामुळं मी सर्व नागरिकांचा अभिनंदन करू इच्छितो आणि यापुढेही दादाचा असाच कार्य चांगलं राहावं मध्ये मध्ये विकास काम करावे ही त्यांना नम्र विनंती करतो आणि माझ्या दोन शब्द